मी पुण्याच्या कॉर्पोरेशनची निवडणूक लढवली. जनसंघ पुरस्कृत म्हणतो आम्ही तुम्हाला, आणि मी निवडणूक लढवली. समाजकारणातही काही गोष्टी घडायला हव्या असतील तर हातामध्ये सत्ता लागते, जे बरोबर आहे खरं म्हणजे. त्यामुळे निवडणुकीतला पराभव हे पण एक महत्वाचं कारण आहे. राजकारणामध्ये जी एक समज लागते, जो एक कणखरपणा लागतो, माणसांची पारख जी माझ्याकडे अजिबात नाही, मला सगळी माणसं चांगली वाटतात, तर मग त्या फसण्याचा धोका खूप आहे. आम्हाला पण निवडणूक लढवायची, हा जो कॉन्फिडन्स आहे ना, हा बायकांनी दाखवला. पण मात्र वैचारिक बैठक असल्याशिवाय राजकारणात जाण्यात काही अर्थ नाही. जगभरामध्ये शांततेसाठी पहिली मागणी स्त्रियांच्या गटाने केली. आमची जी स्त्रीमुक्ती आंदोलन संपर्क समिती आहे, महाराष्ट्रामधल्या सगळ्या संघटनांची एक एकत्र बॉडी, तर त्यांची सगळ्यांचीच भूमिका अशी होती की आम्हाला राजकीय जाणीव आहे पण आम्ही राजकारणात नाही पडणार. मला तर कळतच नव्हतं, त्यामुळे मलाही भूमिका खूपच छान वाटायची. यातलाच एक प्रवासातला टप्पा म्हणून हेही सांगितले पाहिजे की 1974 साली मी पुण्याच्या कॉर्पोरेशनची निवडणूक लढवली आणि जनसंघ होता तेव्हा. आणि मी म्हटलंच की संघाचं घरच होतं ना, माझा नवराही संघातला, भाऊ संघातला, दोघं संघाच्या निमित्ताने ह्याच्यात गेलेले, जेलमध्ये वगैरे जाऊन आलेले, कारण कट्टरच संघाचे लोक. या वातावरणातून आणि मी जागी झालेले नसल्यामुळे तो जसा प्रवाह चालू राहतो तसं मी पण मग जनसंघाच्या पोलिंग बूथवर वगैरे मदत करायला गेलेली. माझ्या राहत्या घराच्या पलीकडे शाखेचं एक ग्राउंड होतं, तिथे शाखा चालत होती, तर माझी मुलं शाखेत जात होती. आणि गंमत म्हणून सांगते की तिथे गोपीनाथ munde पण येत होते आणि ते जेव्हा उपमुख्यमंत्री होते आणि भेटले तेव्हा त्यांनी मला आठवण दिली, मी हे नाव विसरले होते, त्यांनी मला आठवण दिली, विद्या ते मी तुम्हाला ओळखतो, आम्ही नाही का शाखेत यायचो. असा इतका भाजपचा आत्ताचा आणि तेव्हाचा जनसंघाचा तो घनिष्ठ संबंध होता. आणि म्हणून मी त्यांची सभासद जनसंघाची नसताना मला खूप विचारण्यात आलं आणि मी खूप नाही नाही म्हटलं. पण शेवटी माझ्यातला इगो कुठेतरी सुखावला, कारण मला रामभाऊ म्हाळगी स्वतः येऊन भेटून म्हणाले, राहा उभी, जनसंघ पुरस्कृत म्हणतो आम्ही तुम्हाला, आणि मी निवडणूक लढवली. 6000 मतदारांना प्रत्यक्ष भेटून आले, असा सगळा केला प्रकार. आणि भाषणात मी म्हणत होते, कारण मला पुष्कळदा एक इंट्युटिव्हलीच गोष्टी वाटतात ते मी बोलते आणि त्या नंतर खऱ्याही असतात, पण असं अनालिसिस आणि विचारपूर्वक स्टेप बाय स्टेप ही माझ्या प्रोसेस नाही आहे, माझ्याकडे होत नाही. त्यामुळे मी त्यावेळच्या असं म्हणत होते की समाजकारणातही काही गोष्टी घडायला हव्या असतील तर हातामध्ये सत्ता लागते, जे बरोबर आहे खरं म्हणजे. हे मी बोलले, उभी होते म्हणून, पण कसं बोलले आता मला सांगता नाही येते.
त्या निवडणुकीत मी हारले. त्या निवडणुकीत समाजवादी पक्षाच्या वतीने पुग वैद्य, एका शाळेचे मुख्याध्यापक, खूप चांगला कार्यकर्ता, चांगलं त्यांचं नेटवर्क होतं, तरी मी फक्त 200 मतांनी हारले, कारण जनसंघाचं नेटवर्क खूप मोठं होतं. आणि आता मला वळून बघताना असं वाटलं की हारले ते इतकं बरं झालं. म्हणजे काय, मी दुसऱ्या विचारापर्यंत पोहोचलेच नसते. जेव्हा दुसरा विचार पोहोचला माझ्यापर्यंत तर आत कुठेतरी काहीतरी होतं डॉर्मंट, स्वतःचा विचार करणार, ते बाहेर आलं. पण तो पोहोचला नसता तर मी आपली त्याच रस्त्याने वाहत गेले असते आणि मी मंत्री बिंत्री पण नक्की झाले असते. म्हणजे जसं मी म्हणते की मी इकॉनॉमिक्स घेऊन BA झाले तेव्हा मला बँकेत नोकरी लागली असती तर, आणि त्यासाठी मी BA ला इकॉनॉमिक्स घेतलं, मराठीची आवड असून, कारण माझ्याकडे आर्थिक ओढ होती, ते ओढाताण होती, ते मला करणं गरजेचं होतं लग्नानंतर. पण ते मिळालं नाही. ही निगेटिव्ह गोष्ट इतकी चांगली झाली. तर बँकेतले छान पैसे मिळाल्यावर पैशाची तृप्ती मध्यमवर्गाला येते, तशी येऊन मी इकडे काही वळले नसते. फॉर्च्युनेटली मी तिकडे वळले नाही. तर तो नकार जसा चांगला झाला तशी निवडणूक हारणं हे चांगलं झालं. नंतर जनसंघाची आणि संघाची जी पद्धत आहे त्यामुळे ते लोक खूप माझ्या मागे आणि मला धरून होते. आणि त्यामुळे पुढच्या निवडणुकीत तुम्ही आता आमच्यासाठी प्रचार करा वगैरे. एका टप्प्यावर दरम्यानच्या काळात माझी जागवण्याची प्रोसेस सुरू झाली होती. आणि मग मी त्यांना सांगितलं की ते आत्ता वारले ते अण्णा जोशी, अरविंद लेले, ही सगळी मंडळी माझ्याकडे यायची आणि मला म्हणायची की तुम्ही यांचा प्रचार करा. तर मी त्यांना सांगितलं, खरं सांगू का, माझी मतं आता खूप बदलली आहेत आणि मी नाही तुमच्या मताची राहिलेली तर मी तुमचा प्रचार नाही करू शकणार. एकदा जीवाचा धडा करून मी त्यांना हे सांगितलं, मग मी सुटले. मग त्यांनी माझी पाठराखण नाही केली, ते बरं झालं. तिथे गेले असते ना तरी माझं आयुष्य बदललं असतं. त्यामुळे निवडणुकीतला पराभव हे पण एक महत्त्वाचं कारण आहे. आणि आता ही 74 सालची गोष्ट आहे, 75 साली इंटरनॅशनल विमेन्स इयर, मग स्त्री मासिकातली वाढत चाललेली इन्व्हॉल्वमेंट आणि शहाणपण या सगळ्यातून मी त्यातून हळूहळू बाहेर पडले. किंवा मी त्या म्हटलं तसं त्या मैत्रिणीमुळे मला याची मुळं सामाजिक ह्याच्यात आहे त्याची जाणीव होणं वगैरे वगैरे असं ते सगळं ॲक्युम्युलेट होत आलं. आणि मग जे मला अजूनही वाटतं की मला हे नक्की वाटतं, म्हणजे मी मृणाल ते नेहमी आम्हाला चळवळीतल्या मैत्रिणींना म्हणायचे, तुमचं ना अगदी चळवळीचं चुकतंय, तुम्ही राजकारणात यायला पाहिजे तुमच्यासारख्याने. आणि मी माझा तर पिंड नव्हता, त्यामुळे मी या सगळ्यांच्या बाजूने नाही बरोबरच आहे, नाही rajkaran नको बॉसच आम्ही म्हणत होतो. आमच्यातली तिकडे खास करून गेलेली म्हणजे neelam gorhe, जिला पहिल्यापासून राजकारणात गेलं पाहिजे कळत होतं, तिला आकलन छान आहे, तिला स्त्री प्रश्नाची जाण आहे आणि आम्हाला या बाबतीत तिचा अभिमानच आहे. ती shivsena त गेली याबद्दल आमचा घटस्फोट झालेला आहे, पण otherwise we really admire her and respect her. आता सुद्धा तिला मंत्रिपद मिळाल्याचा मला अतिशय त्रास झालेला आहे, तिला चांगलं कर्तृत्व दाखवायला संधी होती. एनिवे, तो भाग आला एकदा. पण या आमच्या सगळ्यांमध्ये किरण मोघे ही पहिल्यापासूनच एडवाची असली तरी कम्युनिस्ट पार्टीचीच होती, त्यामुळे त्या दोघींच्यातच गीताली राजकारणाचा जर्म व्यवस्थित होता. नीलम तर पुढे पहिल्यांदा RPI मध्ये, मग congress मध्ये आणि मग शेवटी shivsena मध्ये गेली. <clears throat> या सगळ्याकडे बघताना आणि विशेषतः 94 सालापासून जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्त्रियांचा सहभाग वाढला तेव्हापासून मला मृणालताईंचं म्हणणं पटायला लागलं की खरंच त्या म्हणतायत ते बरोबर आहे, काही करायचं असेल ना तर जायला पाहिजे. पण हेही माझं त्याच्या पुढचं लगेच वाक्य असायचं की पण मी नाही, कारण I am not fit for that. राजकारणामध्ये जी एक समज लागते, जो एक कणखरपणा लागतो, माणसांची पारख जी माझ्याकडे अजिबात नाही, मला सगळी माणसं चांगली वाटतात, तर मग त्या फसण्याचा धोका खूप आहे. त्यामुळे I am not the one for rajkaran हे मला पक्क माहीत होतं. पण मला हे कळायला लागलं होतं की राजकारणात जाणं आवश्यक आहे. त्यामुळे अनेक बदल जे पुरुष करू शकत नाही आहेत ते बदल होण्याच्या शक्यता खूप वाढतील. शिरलं राजकारणात की बायकाही शहाण्या होतील, राजकीय अंगाने जी लिटरसी वाढायला पाहिजे ते. आणि ते अनुभव मी अनेकदा अनेक सभांमधनं नवनिर्वाचित बायकांची मनोगत ऐकताना मला मिळालेले आहेत. राज्यसत्तेतल्या कारभारणी नावाचं जे प्रकल्प हा भीम राजकारणी हे चालवतात त्यातून तर आता कळतंच, पण मलाही 2-3 अनुभव बायकांनी कसे, म्हणजे आपल्या त्यावेळेला काय म्हणायचे सगळे लोक, हे सगळं पुरुष बॅकसीट ड्रायव्हिंग करणार हो, काय या बायका कुणाच्या तरी, अजूनही बोललं जातं, पण आता खरी परिस्थिती खूप बदलली आणि तरी ते बोललं जातं. म्हणजे कुणाची तरी मुलगी किंवा बायको बहीण यामुळे त्या येत होत्या, ही गोष्ट खरी आहे. पण मी एका सभेतला म्हणून अनुभव सांगते की ज्याच्यामध्ये बायकांच्या मनात किती विचार होता. एका बाईला उमेदवारीचं तिकीट मागायला ती जेव्हा गेली तेव्हा मुलाखत चालली होती, तर तिला विचारलं तुम्ही आता काय करता, तर ती म्हणाली भाकऱ्या थापते. मग ते म्हणले मग अचानक तिकीट मागायला का आलात? तिने सणकून उत्तर दिलं, मग काय आयुष्यभर भाकऱ्याच थापत बसू का? इतकं तिच्याकडे शी वॉज डिटर्मिंड. दुसरी एक बाई होती, ती म्हणली की मी जेव्हा निवडणुकीला उभी राहणार आणि म्हणणार म्हटलं तर मला गावातल्या लोकांनी विचारलं काय सोपं आहे का गावाचं बारदाना सांभाळणं, तर ती म्हणली एवढा मोठा घरचा बारदाना सांभाळते, गावचं सांभाळणं काय अवघड आहे का? असं बाईनी दिलेलं उत्तर निवडून येण्यापूर्वी. तिसरी बाई होती, ती असं म्हणाली आमच्या घरात खूप राजकारण आहे, 2-3 पिढ्या आमच्याकडे आहेतच, हे उभे राहत आहेत, मी मागे राहून त्यांची सगळी करते. <laughs> मला आता असं वाटलं की स्टेजवर हे आणि मी मागे असं का, तर मीच पुढे आणि ते मागे राहतील म्हणून मी उभी राहिले तिकीट. आणि याच्या नंतरच्या अनुभवात निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ पुरुषांनी फोडून एका गावामध्ये निवडणुकीचं सगळं सुरू केलं. तर बायकांना वाटलं आपल्याला यांनी विचारलंच नाही. मग त्यांनी दुसऱ्या दिवशी पुन्हा नारळ फोडला आणि बायकांची निवडणुकीची फेरी सुरू केली. पुरुषांनी विचारलं काय तुम्ही काय नारळ फोडताय, आम्हाला पण निवडणूक लढवायची. हा जो कॉन्फिडन्स आहे ना, हा बायकांनी दाखवला. आणि अनेक ठिकाणी असं झालं की <clears throat> पाण्याची जागा हापसा बसायचा, हा काय सरपंचाच्या घरासमोर बसवायचा का मध्यवर्ती जागी बसवायचा? आरोग्य, शिक्षण, सडका गावामधल्या या सगळ्याला पैसा कुठून येतो, किती येतो आणि त्याच्यावरचं लक्ष ठेवणं हे शिकायला लागल्या बायका हळूहळू. आणि आता त्या वेगळ्या अर्थाने म्हणजे राजसत्तेतल्या कारभारणीचा तर अनुभव, ती ऑर्गनायझेशन बायका तुम्ही कुठल्याही पक्षाच्या असा आणि राजकारणात जा, त्यांचा पक्षाचा आग्रह नाही आहे, पण तुम्ही चांगला सत्तेचा उपयोग केला पाहिजे यासाठी ते त्यांना प्रशिक्षित करतात. तर या सगळ्यामधून मी आता अगदी एकदमच या निर्णयाला आलेली आहे की मी नाही राजकारणात जाऊ शकत, पण राजकारणात ज्यांना जाणं शक्य आहे किंवा ज्या जाण्याची शक्यता आहे, ज्यांना वाटतंय की आपण जावं त्यांनी जरूर जावं. पण मात्र वैचारिक बैठक असल्याशिवाय राजकारणात जाण्यात काही अर्थ नाही आहे. म्हणजे आम्ही सगळ्याजणी हे म्हणत होतो जेव्हा स्त्रियांना राजकारणात आरक्षण दिलं पाहिजे वगैरे वगैरे, की तुम्ही जा राजकारणात आणि आमचा बाहेरून तुम्हाला नक्की पाठिंबा असेल संघटनांचा, प्रोव्हायडेड तुमचा पाया हा वैचारिक असेल. नाही तर आता आपण ऐकतो स्मृती इराणी काय बोलतात, सुषमा स्वराज काय बोलतात, किंवा ती निरंजना ज्योती <clears throat> म्हणजे काय तुम्ही हातात सत्ता येऊन करणार आहात काय? पुरोगामी ज्याला विचार म्हणतो, ज्याच्या समाजाचं हित आहे म्हणतो, या फुले आंबेडकरांच्या विचाराची काहीच बॅकग्राऊंड आहे. आम्ही महाराष्ट्रातली नावं घेतो, गांधींच्यापासून सगळे अनेक लोक मोठे होऊन गेलेत, नेहरूंच्या राजकारणात लोक नावं ठेवतात, पण त्यांचं जे काही व्हिजन होतं, या सगळ्याचा विचार केला तर स्त्रियांनी राजकारणात जाणं आवश्यक आहे. त्यामुळे केवळ स्त्रियांचे प्रश्न मांडले जातील असंही आम्हाला म्हणायचं नाही, ते तर जातीलच. उदाहरणार्थ पाणी हा बाईचा कसा काय प्रश्न होतो? कुटुंबातली सगळी माणसं पाणी पितात जनावरांपासून, आणि बाईचा प्रश्न कसा? तो बाईचा आहे म्हणूनच तो मागे राहिला. हा एक त्यातला भाग आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की पुरुषांचा प्रश्न असता तर तड कदाचित अधिक चांगली लागली असती. तर हा जो त्यातला भाग आहे की स्त्रियांचे प्रश्न तर त्या मांडतील, स्वच्छतागृहाचे असतील, आरोग्याचे असतील, हे त्या मांडतीलच. पण जे व्यापक प्रश्न आहेत, उदाहरणार्थ युद्धखोरी, जगभरामध्ये शांततेसाठी पहिली मागणी स्त्रियांच्या गटाने केली, ग्रीन पीसनी. तर हा जो मुद्दा आहे की अरे तुम्ही आपली मर्दानगी, पुन्हा तो पॅट्रियार्काचाच एक ऑफशूट आहे किंवा महत्वाचाच भाग आहे, आमच्या अंगात मर्दानगी आणि आम्ही ती दाखवू. काही झालं की तलवार काय उपसता, संवाद करा ना, काही वैचारिक देवघेव आहे का नाही? म्हणजे आता जसं आता भाजपला जरा कळलंय थोडंसं की पाकिस्ताननी काही केलं की नाही आपल्याला युद्ध सुरू करता येणार आहे, कारण ते पाकिस्तानबरोबरचं युद्ध न राहता जागतिक युद्ध होणार आहे. आणि मग युद्धामध्ये पुन्हा जग बेचिराख होतच, पुरुष मरतातच, पण त्याच्यानंतर बाया सफर होतात, पुढची पिढी तिला वाढवणं या सगळ्या युद्धातल्या सैनिकांच्या विधवांच्यामुळे. त्यामुळे मला असं वाटतं की विकासाची नवी कल्पना जी फक्त उद्योगाशी निगडीत आणि पैशाशी निगडीत आहे, ती उदाहरणार्थ मेधा पाटकरच्या आंदोलनात जी दाखवून दिली आहे, ज्याचं आंतरराष्ट्रीय पातळीवर विकासाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलण्याचं महत्त्वाचं काम केलं, हे मेधाच्या नेतृत्वाखाली झालं. तिच्या चळवळीमध्ये पुरुष नक्की आहेत, पण अशा प्रकारच्या ज्या केवळ बायकांचे प्रश्न नसलेल्या गोष्टी आहेत याही स्त्रिया मांडू शकतील. म्हणून केवळ स्त्रियांचे प्रश्न मांडण्यासाठी स्त्रियांनी जावं ही कल्पनाच नाहीये. तर जे स्त्रियांच्या प्रश्नांपलीकडचे पण पुरुषांपेक्षा वेगळी दृष्टी देणारे प्रश्न आहेत, तेही स्त्रिया मांडतील. याच्यासाठी स्त्रियांनी राजकारणात अगदी जायला हवं. म्हणजे मी जशी जनसंघाकडून इकडे वळले, मी असं म्हणते मी 180 कोशातून फिरले, तशी मी राजकारणात नकोपासून राजकारणात जायला हवं याच्यात नक्की फिरले आहे. आणि मला असं वाटतं की जे कोण करत असतील त्यांना पाठिंबा द्यायला सर्व प्रकारचा आता आपण गेलं पाहिजे असं मला निश्चितपणे वाटतं.